नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. अहो मंडळी, जय श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे स्वामी भक्त? मी आज तुमच्यासाठी एक खास विषय घेऊन आले आहे. बघा, आपल्यापैकी कितीतरी जणांना गुरुचरित्राचे पारायण करायची इच्छा असते, नाही का? मनात इतका विश्वास असतो की एकदा तरी सप्ताह पारायण करायचंय. पण मित्रांनो, आपला संसार आहे, नोकरी आहे, घर आहे, सगळं सांभाळून हे कठोर नियम पाळणं सगळ्यांना जमतच नाही. आपल्यापैकी बहुतेक जण सकाळी लवकर कामावर जाण्यासाठी घरातून बाहेर पडतात आणि रात्री दमून घरी येतात. अशा वेळी पारायणाचे नियम म्हणजे खाली चटईवर झोपायचं, रोज एकच भाजी चपातीचा साधा आहार घ्यायचा. हे सगळे नियम पाळायचे म्हटले की खूप कठीण होऊन जातं. मग काय होतं? मग आपण विचार करतो की अहो, आपल्याला तर जमणार नाही, मग राहू दे, आपण सेवेपासून दूरच राहूया. पण मित्रांनो, हे मनात आणू नका. ज्यांना नियमांसह पारायण करता येत नाही त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांनी एक खास आणि सोपा मार्ग दिला आहे. हा इतका सोपा आहे की जर तुम्ही हा नियम आपल्या आयुष्यात आण आणला ना, तर मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होईल. हा सोपा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण. आता हे स्वामी चरित्र सारामृत म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर त्यामध्ये आपल्या गुरुदेव दत्तांचे आणि आपल्या स्वामी समर्थांचे चरित्र दिलेले आहे. हे पारायण गुरुचरित्रासारखंच खूप फलदायी आहे, पण त्याचे नियम खूप शिथिल आहेत, म्हणजे सोपे आहेत. बघा तर, पारायणासाठी गुरुवारीच सुरुवात करावी असा कोणताही कठोर नियम नाही आहे. तुम्ही हे पारायण कोणत्याही गुरुवारी सुरू करू शकता. फक्त गुरुवारी सुरू करा आणि ते सलग सात दिवस तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे तुमचा पारायणाचा कालावधी फक्त सात दिवसांचा असणार आहे. आणि सगळ्यात मोठा दिलासा म्हणजे पारायणासाठी तुम्हाला कठोर नियम पाळण्याची अजिबात गरज नाही गरज नाही. ना चटईवर झोपण्याची गरज, ना एकाच वेळेस खाण्याची सक्ती. तुमच्या घरी जेवण बनतंय ते तुम्ही खाऊ शकता. घरात जे पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता. सकाळ, संध्याकाळ, दुपार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, तुम्हाला जेव्हा सोयीचं वाटेल तेव्हा तुम्ही पारायणाचे वाचन करू शकता. अगदी तुम्ही अंधारात बसून वाचले तरी चालेल, कारण स्वामी म्हणतात भक्ती महत्त्वाची आहे, नियम नाही.
तर मित्रांनो, हे पारायण इतकं सोपं असलं तरी स्वामींनी फक्त दोन गोष्टी आपल्याला कटाक्षाने पाळायला सांगितल्या आहेत. हे दोन नियम तुम्ही पाळलेच पाहिजे, कारण हे तुमच्या भक्तीची शुद्धता दाखवतात. पहिला नियम, मांसाहार करू नका. ज्या सात दिवसांसाठी तुम्ही पारायण हातात घेतलं आहे त्या सात दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड करायचं नाही. तुमच्या शरीराची शुद्धता राखायची आहे. हा नियम तुम्ही अगदी मनापासून पाळा. दुसरा नियम म्हणजे वाईट विचार करू नका. पारायण सुरू असताना तुमच्या मनात वाईट विचार, नकारात्मक विचार अजिबात येऊ देऊ नका. तुमचं मन पूर्णपणे स्वामींच्या चरित्रात आणि सेवेत गुंतवून ठेवा. बघा, स्वामी सांगतात सगळी सेवा आपल्या मनात असते, त्यामुळे मन शुद्ध आणि विचार शुद्ध ठेवायचे. हा झाला तुमचा दुसरा आणि महत्त्वाचा नियम. या दोन नियमांव्यतिरिक्त तुम्हाला बाकी का कोणताही कोणतीही कठोर बंधने नाही आहेत. किती सोपं झालंय ना आता हे पारायण करणं. आता तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच येईल की समजा पारायण सुरू असताना मध्येच काही अडचण आली किंवा घरात सुतक आलं, म्हणजे जन्म मृत्यूच्या वेळी पाळावयाचे जे विटाळ असतात ते काही झालं, मग काय करायचं? अशा वेळी स्वामींनी खूप सोपी सोय करून ठेवली आहे. जर तुम्हाला काही अडचण आली किंवा सुतक आलं तर तुमच्या कुटुंबातील कोणतीही दुसरी व्यक्ती म्हणजे तुमच्या घरातील तुमचे पती, पत्नी, आई, वडील किंवा मुलगी, मुलगा ते पारायण पुढे पूर्ण करू शकते. त्यामुळे तुमचे पारायण खंडित होणार नाही आणि स्वामींची सेवाही थांबणार नाही. बघा, स्वामींचे किती मोठे आणि प्रेमळ मन आहे. त्यांना माहीत आहे की आपल्या भक्तांना सेवा करायची आहे आणि ते नियमांमुळे मागे पडू नयेत म्हणून त्यांनी हा सुलभ मार्ग आपल्यासाठी तयार केला आहे. आता मी तुम्हाला सांगते हे पारायण तुम्ही कसं करायचं आहे. तर मित्रांनो, हा नियम तुम्ही स्वतःच्या आयुष्यासाठी बनवा. काय नियम? तर दर महिन्याला एक पारायण, म्हणजेच एका वर्षात बारा महिन्यांमध्ये तुमचे बारा पारायण झालेच पाहिजे. हा नियम तुम्ही जर तुमच्या आयुष्यात आणला आणि संपूर्ण श्रद्धेने पाळला ना, तर मी तुम्हाला खात्रीने सांगते तुमच्या संपूर्ण जीवनात खूप मोठा चमत्कारी बदल होईल. तुम्हाला आयुष्यात कोणतेही दुसरे उपाय, होम हवन किंवा तोडगे करण्याची गरज पडणार नाही.
स्वामींनी स्वतः वचन दिले आहे की जो भक्त माझ्या वर्षभरात बारा पारायणे करेल त्याच्यावर मी स्वतः कृपा करीन. बघा, दर महिन्याला फक्त सात दिवसांची सेवा आणि वर्षभरात बारा पारायणे हे खूप चमत्कारी आहे. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यात आलेली संकटे सुद्धा आपोआप दूर होतील. तुम्हाला कोणाकडे काही मागायची गरज पडणार नाही. हे असं सोपं पारायण आहे जे तुम्हाला तुमच्या नोकरीतून, व्यवसायातून, संसारातून थोडासा वेळ काढून करायचा आहे. हाच नियम तुम्ही स्वतःसाठी बनवा आणि तुमच्या आयुष्यात येणारे चमत्कार अनुभवा. तर माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो आणि सेवे सेवाकरी मित्रांनो, ज्यांना कामामुळे वेळ मिळत नाही, ज्यांना कठोर नियम पाळायला जमत नाही, त्यांच्यासाठी हे स्वामी चरित्र सारामृत पारायण म्हणजे एक वरदानच आहे. तुम्ही आता हे नक्की ठरवा की तुम्ही तुमच्या जीवनात हे बारा पारायणांचे व्रत कधीपासून सुरू करत आहात. दर महिन्याला सात दिवसांची ही सोपी सेवा आम्ही स्वतः नियम पाळायला सुरुवात करत आहोत आणि तुमच्या जीवनात काय चांगले बदल झाले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर स्वामी भक्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.